असं म्हणतात, सुरुवात गोड असेल तर शेवटसुद्धा गोड होतो. म्हणूनच आज आपण नवीन वर्षाची सुरुवात एका गोड पदार्थापासून करतोय, ती म्हणजे गाजराची वडी. ती तुम्हाला सुद्धा खूप आवडणार आहे, तर नक्की बनवून बघा. नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नववर्षाची म्हणजे 2024ची सुरुवात झालेली आहे. नेहमी आपण दरवर्षी नववर्षाची सुरुवात होताना आपण गोड पदार्थापासून करत असतो, म्हणजे गोड रेसिपी काहीतरी करत असतो. तर आजची आपली गोड रेसिपी आहे ती म्हणजे गाजराची वडी. या अगोदर आपण गाजराचा हलवा कसा करायचा तर तोही पाहिलेला आहे, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती मिळणार आहे. ही वडी खायला खूप छान लागते, अगदी प्रवासामध्ये सुद्धा ही वडी नेऊ शकता किंवा फ्रीजमध्ये सुद्धा 10 ते 15 दिवस आरामशीर टिकते. तर नक्की बनवून बघा. तुम्हा सगळ्यांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. जशी मला 2023 पर्यंत छान साथ दिली तशीच तुम्ही नववर्षात सुद्धा मला साथ द्याल अशी अपेक्षा करते. मग वेळ न घालवता आपण गाजराची वडी कशी करायची ती पाहूया.
गाजराची वडी करण्यासाठी मी ते अर्धा किलो गाजर घेतलेले आहे आणि गाजर स्वच्छ धुवून घेतले, वरची साल काढून पुढचा आणि मागचा भाग कापून घेतला आणि मग किसणीने किसून घेतलेला आहे. आणि खवा 100 ग्रॅम घेतलेला आहे. खवा कसा एकदम असा घट्ट वडीसारखा होता, मग मी किसणीने किसून घेतलेला आहे, म्हणजे पटकन विरघळला जाईल. आणि 150 ग्रॅम साखर घेतलेली आहे. या प्रमाणामध्ये ही वडी छान अशी मस्त गोड होते. आता कसं बनवतात ते बघूया. एक चमचाभर तूप घ्यायचं, पॅनमध्ये टाकायचं आणि पूर्णपणे वितळून घ्यायचं. तूप आता वितळलेलं आहे, म्हणजे आपण गाजर किसून घेतलेलं आहे. या तुपामध्ये छान भाजून घ्यायचं 2 ते 3 मिनटं. आता एकदम लाल भडक याचा कलर दिसतोय. आता हळूहळू त्याचा कलर जसं जसं आपण भाजत जाऊ तसं तसा कलर त्याचा थोडा चेंज होत जातो. गाजराचा हलवा बनवण्यासाठी थोडंसं जरा मोठं भांडं हवं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला पलटी करता किंवा परतता येतं. तर त्या पॅनमध्ये काय झालं नाही, मग नंतर मी कढई चेंज केली, जेणेकरून जरा मोठी असली की व्यवस्थित आपल्याला परतवायला बरं पडतं. आता कसं व्यवस्थित मला परतायला येते. आता बघा हळूहळू कलरही चेंज झालेला आहे. आता अजून एक चमचा आपण तूप घ्यायचं, अगोदर एक चमचा घेतलेला होता. आणि तूप टाकल्यामुळे चवीला हे गाजरचा हलवा असो किंवा वडी असो चवीला छान लागते. स्लो गॅसवरती सगळं भाजून घ्यायचं. बघा कलरही छान असा चेंज झालेला आहे. आता जास्त ओलसरसुद्धा वाटत नाही आहे. आता बाकीचे साहित्यसुद्धा आपण आता ॲड करणार आहे. 2 ते 3 मिनटं आपण छान असं गाजर तुपामध्ये परतून घेतलं. आता याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. मी 1/4 लिटर दूध घेतलेलं आहे. याच्यापेक्षा दूध जास्त टाकू नका, कारण जास्त दूध टाकलं तर आटायला खूप वेळ जाईल तुमचा. म्हणून ह्या याच्यामध्ये सुद्धा भरपूर छान अशी हिची वडी तयार होते. आणि गाजराला सुद्धा स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यामुळं छान मस्त गाजर शिजून जातं. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि थोडंसं शिजू द्यायचं आहे.
मध्ये मध्ये चेक करायचं जेणेकरून चिकटू नये किंवा खाली करपवू नये, म्हणून मध्ये मध्ये मिक्स करून घ्यायचं आणि परत झाकण ठेवायचं आणि थोडं शिजू द्यायचं, कारण हे दूध पूर्ण आटवून घ्यायचं याच्याबरोबर. आता पुन्हा झाकण ठेवू देऊया आणि पूर्ण आटू देऊया. या अगोदर तुम्ही गाजराचा हलवा कसा बनवायचा तर त्याचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा, लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती नक्की देते. आता ही दूध आटेपर्यंत आपण हा गाजर छान असा मस्त गॅसवरती शिजवून घेतलेला आहे. पूर्णपणे दूध याच्यातलं आटलेलं आहे. आता आपण बाकीचे साहित्य ॲड करणार आहे. जो आपण खवा घेतलेला आहे, मी ते 100 ग्रॅम खवा घेतलेला आहे, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. आणि किसून घेतल्यामुळे पटकन विरघळला जातोय म्हणून मी किसून घेतला, कारण फ्रीजमध्ये ठेवलेला असतो तर असं घट्ट होतो म्हणून किसून घ्यायचा. आता मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित, म्हणजे एक जीव झाला पाहिजे सगळ्या साहित्यांचा. आणि हिवाळ्याच्या दिवसांमध्ये सहज आपण भाज्या घ्यायला गेलो तर कधीतरी एखाद्या गाडीवर आपल्याला ही अशी गाजर दिसतात आणि गाजराचा कलर बघून कोणाला नाही आवडणार, घेण्याची इच्छा नक्की होतो. नाही नाही म्हणत तर आपण थोडीफार तरी घेऊन घरी येतोच. आता साखर ह्या वेळी ॲड करायची आणि वेलची पूड अर्धा चमचा घेतलेली आहे. आता सगळं मिक्स करून घ्यायचं. पुन्हा ह्या साखरेमुळे ह्या गाजराला पाणी सुटणार आहे, त्यामुळे दुधाचं प्रमाण अजिबात वाढवू नका. आता हे साखरेचं पाणी सुटलेलं हे पूर्णपणे आपल्याला आता आटवून घ्यायचं आहे. आता कढईवरचं झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपण झाकण ठेवून अजिबात शिजवायचं नाही, असंच आपल्याला आता आटवून घ्यायचं आहे. तुम्ही असा आता हा हलवा तयार झाला, तुम्ही असाही खाऊ शकता, पण आपल्याला वडी तयार करायची आहे त्यामुळे थोडंसं अजून आटवून घ्यायचं आहे. अजून 1 ते 2 मिनटं आपल्याला आटवायची गरज आहे. गाजराची वडी असो किंवा गाजराचा हलवा बनवायला एकदम सोपा, फक्त हे थोडं आटायला वेळ लागतो, त्यामुळे पेशन्स पाहिजेत आणि चांगला पदार्थ खायचा आहे तर थोडा वेळ द्यायला लागतो. आता छान असं घट्ट बॅटर झालेलं आहे. आता एखाद्या ताटात किंवा एखाद्या पॅनमध्ये घ्या, पण त्याला पहिला अगोदर तूप लावून ठेवा. मी या पॅनला तूप लावलेलं होतं. आता मी याच्यामध्ये हे सगळं मिश्रण काढून घेते. सगळं मिश्रण काढून घेतलेलं आहे, पूर्णपणे असं प्लेन करून घेतलं. तर त्याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर ड्रायफ्रूट वेगवेगळे आवडीचे टाकू शकता. मी फक्त इथं पिस्ता आणि काजू घेतलेले आहे, ते थोडेसे असे थोडे थोडे बारीक कापून घ्यायचे, त्याच्यावर टाकायचे, दिसायला वडी छान वाटते. आणि एखादं फुलपात्र किंवा एखाद्या वाटीने अशी प्रेस करा त्याच्यावर, म्हणजे व्यवस्थित दबलं जाईल. आणि फ्रीजरमध्ये 2 ते 3 तास ठेवा, रात्रभर ठेवलं तरी चालेल. मी रात्रभर ठेवलं होतं, छान सेट झालेलं आहे, हाताला अजिबात चिपकत नाही. आणि फ्रीजरमधून काढले की लगेच कापून घ्या, म्हणजे वड्या छान पडतील. सुरीला काय करायचं, थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि ह्या वड्यांचं आपल्याला कापून घ्यायचे आहेत. आता ज्या आकाराची तुम्हाला वडी हवी तशी तुम्ही कापून घ्या. वेगवेगळ्या भागांमधल्या वेगवेगळ्या रेसिपी मी केलेल्या आहेत. अनोखी चव चॅनलवरती जाऊन सर्च करा, तुम्हाला नक्की मिळणार आहेत. काही लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खालती सुद्धा येणार आहे, तर नक्की बघा. सगळ्या वड्या मस्त अशा कापून झालेल्या आहेत. आता आपण एक एक काढून घेऊया.
आणि माझ्या रेसिपी आवडत असतील आणि तुम्हाला माझ्याकडून कोणती रेसिपी खायला आवडेल किंवा पाहायला आवडेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. बघा, एक वडी छान अशी आपण काढून घेतलेली आहे. दिसायला इतकं सुंदर वाटतो आणि गाजराचा कलर तर सगळ्यांना आवडतो आणि अशी सुंदर जर वडी बनवली तर तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. तर नक्की अशा पद्धतीची वडी बनवून बघा. अशा मस्त अशा अख्ख्या वड्या मस्त निघतायत, तर नक्की ट्राय करा. फक्त फ्रीजरमध्ये ठेवा म्हणजे छान कडक वड्या निघतील, म्हणजे खायला पण छान वाटतं. मस्तच आहे ना, छान. वाव. आपण नेहमी गाजर म्हटले की हलव्याचा विचार करतो, तर अशा पद्धतीची सुद्धा वडी बनवून बघा. 9 वर्षाची गोड सुरुवात तर नक्की होणार आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुम्ही सगळ्या व्ह्युअर्सना माझं मनापासून धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची गाजराची वडी? जर आवडली असेल तर नववर्षासाठी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.